आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. शरद पाटील यांच्या नयन पेट्रोल पंपाचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते उद्घाटन. शिंदखेडा तालुक्यातील सार्वे गावाचे सरपंच तथा उद्योजक शरद पाटील यांच्या मुंबई आग्रा महामार्गालगत नव्याने उभारण्यात आलेल्या पेट्रोल पंपाचे उद्घाटन सोहळा राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते शुक्रवारी अत्यंत भव्यदिव्य पद्धतीने पार पडला. कार्यक्रमाला परिसरातील शेकडो नागरिकांनी उत्स्फूर्तपणे हजेरी लावत कार्यक्रमाची शोभा वाढवली. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी माजी आमदार शरद पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य देवेंद्र बापू, सामाजिक कार्यकर्ते श्यामकांत समेर यांच्यासह शेतकरी, व्यावसायिक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी ऋषिकेश सोनवणे, शिंदखेडा.
उद्घाटन करत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना निमंत्रित करून आणि अतिशय दणदणीमध्ये हे शुभारंभ करावा अशी आमच्या शरद पाटलांची आणि श्यामकांत सनेरांची इच्छा होती. परंतु वेळेअभावी या ठिकाणी दादांना या ठिकाणी येणं शक्य नव्हतं. त्यामुळे त्यांनी सांगितलं की मी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना पाठवतो आणि मला दादांच्या ओएसडी मार्फत निरोप आला की धुळ्याच्या त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला तुम्ही जाऊन या. दादांचा निरोप आला की आमची सर्वांची एक टीम म्हणून या ठिकाणी त्यांचा आदेश हा आम्हाला शिरसावंद्य असतो. त्यामुळे आम्ही तात्काळ 4 दिवसापूर्वीच मी श्यामला या ठिकाणी सांगितलं की मी त्या उद्घाटनाला येणार आहे. दादांनी मला सांगितलं आहे. नियोजित कार्यक्रम हा माझा उद्घाटनाचा होता. नंतरच्या काळामध्ये काय सुरू झालं, काय झालं, तो भाग आलाय का, तो भाग वेगळा आहे. परंतु आपल्या एका सहकार्याला, आपल्या एका साथीदाराला अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये, शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलेल्या, सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्मलेल्या माणसांना प्रगती करण्यासाठी प्रोत्साहनात्मक जर या ठिकाणी राज्य सरकार म्हणून आपण जाऊ शकलो तर तो एक वेगळा आनंद या कुटुंबाला आणि या तालुक्यातल्या जनतेला पण या ठिकाणी निश्चितपणे होतो. आणि त्यासाठी जाणीवपूर्वक मी या ठिकाणी उपस्थित राहण्याचा निर्णय घेतला. कालपर्यंत अनेक लोकांच्या मनामध्ये संशय होता की मी येईल की नाही येणार, परंतु माझा स्वभाव मोकळा आहे. एखादी गोष्ट कमिटमेंट केली की मी ती गोष्ट कधी या ठिकाणी सोडत नाही. जो शब्द आहे तो शब्द आहे. माझ्या मतदारसंघामध्ये तुम्ही कोणाला असं विचारलं की मी एखादा शब्द दिला, माझे ते लोक फक्त शब्दच मागतात, त्यांना माहिती हा माणूस शब्द पुरा करतो. त्यामुळे मी शब्द दिला की तो शब्द पाळणारा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून जाणीवपूर्वक मी या ठिकाणी उपस्थित राहिलो. जरी काही प्रसंग असले तरी मला त्या ठिकाणी गेलं पाहिजे. मला कुटुंब, मला आयोजकाची मला कल्पना आहे की एखादा प्रमुख पाहुणा जर या ठिकाणी कार्यक्रमाला आला नाही, त्या आयोजकाचा, त्याच्या कुटुंबियाचा, त्याच्या नातेवाईकाचा किती हिरमोड होतो हे मी समजू शकतो. त्यामुळे अशा प्रकारचे कुठलंही कृत्य आपल्या हातून घडता कामा नये, यासाठी जाणीवपूर्वक मी या ठिकाणी उपस्थित राहिलो. मला मनापासून आनंद झाला आहे. या ठिकाणी हॉटेलची इमारत पाहिली, पेट्रोल पंप पाहिला, त्यांचे मी श्यामकांत सनीकडनं सगळी माहिती घेतली. माझ्या असं लक्षात आलं की एक शेतकरी कुटुंबातला मुलगा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती करू शकतो. हे चांगलं उदाहरण महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांच्या मुलांसाठी आणि त्यांच्या भवितव्यासाठी या ठिकाणी असू शकतं. आणि म्हणून जाणीवपूर्वक या ठिकाणी सर्वांनी एकत्रितपणे येऊन आपल्याला शुभेच्छा दिल्या आहेत. व्यासपीठावरच्या सर्व मंडळींनी शुभेच्छा दिल्या आहेत. माझ्या सुद्धा मनापासूनच्या शुभेच्छा आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.